ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं या बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज जागतिक पर्यटन दिन आहे आणि त्या निमित्तानं महाराष्ट्रामधल्या तुम्ही न ऐकलेल्या, न पाहिलेल्या वेगवेगळ्या पर्यटन स्थळांची आम्ही तुम्हाला ओळख करून देतो. आता एक आगळं वेगळं पर्यटन स्थळ. तुम्ही अनेक म्युझियम्स पाहिली असतील, अनेकदा तुम्ही फिरायला जाता तेव्हा वेगवेगळ्या प्रकारची ऐतिहासिक गोष्टींची असतात, एखाद्या थीमवर आधारित असतात. पण क्रिकेटचं म्युझियम आणि क्रिकेटचं स्टेडियम हे एकत्र असं कुठे पाहिलंय? नाही ना? मग ते पाहायचं असेल तर तुम्हाला वर्ध्याला जावं लागेल, कारण वर्ध्यामधल्या तळेगाव श्यामजी पंत या गावामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटपटू सध्या क्रिकेटचा सराव करायला येत असतात. आता तुम्ही विचाराल की इतक्या मोठ्या शहरामधले सुसज्ज मोठमोठे स्टेडियम सोडून हे खेळाडू वर्ध्यातल्या छोट्याशा गावात का बरं येतात? त्याचं उत्तर आहे इथलं नैसर्गिक वातावरण. क्रिकेट स्टेडियमच्या चारही बाजूंनी हिरवीगार झाडी आहे, जंगल आहे, मोठमोठ्या टेकड्या आहेत, शांत आणि थंडगार हवा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे कोणाचाही वावर नसल्यामुळं शांततेमध्ये सराव करता येतो. आंतरराष्ट्रीय दर्जाची क्रिकेट पिच असल्यामुळं आणि सगळ्या सोयीसुविधा इथेच मिळत असल्यामुळे राजस्थान रॉयल्सच्या हाय परफॉर्मन्स सेंटरमधले खेळाडू इथे येतात आणि आपला सराव करतात.
पाच वर्षाच्या मुलापासून तर सत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंत सर्वांच्या आवडीचा खेळ असलेला एकच खेळ आहे आणि तो म्हणजे क्रिकेट. या क्रिकेटने अख्ख्या विश्वातल्या नागरिकांना वेड लावलेला आहे आणि खरं म्हणजे क्रिकेटविषयी माहिती नसणारा असा एकही माणूस आज आपल्याला पाहायला मिळणार नाही. परंतु वर्धा जिल्ह्यामधील तळेगाव श्यामजी पंत हे एक असं गाव आहे की ज्या गावामध्ये चक्क क्रिकेटचंच म्युझियम तयार करण्यात आलेलं आहे. क्रिकेट विश्वातील प्रत्येक बाब या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आलेली आहे. खरं म्हणजे क्रिकेट विश्वामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेटपटूंनी वापरलेली साधने, मग त्याच्यामध्ये बॅट असो, चेंडू असो किंवा मग त्याच्यामध्ये त्यांचे ग्लोव्ज असो आणि पॅड असो, हे सर्व या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी क्रिकेटची माहिती देणारी प्रत्येक बाब ठेवण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची पिच या ठिकाणी तया तयार झालेली आहे आणि या ठिकाणी विविध देशातील विविध संघातील जे क्रिकेटपटू आहे हे प्रॅक्टिससाठी या ठिकाणी येत असतात आणि प्रॅक्टिस या ठिकाणी करत असतात. ही प्रॅक्टिस करत असताना त्यांच्यासाठी लागणारी सर्व साधने, सर्व उपकरणे तेही आंतरराष्ट्रीय दर्जाची या ठिकाणी सुसज्ज अशा परिस्थितीमध्ये ठेवण्यात आलेली आहे. चारही बाजूंनी डोंगराच्या हिरव्यागार अशा जंगलांनी वेढलेल्या या गावाला मधामध्ये हे क्रिकेटचं एक म्युझियम तयार करण्यात आलेले आहे आणि या क्रिकेटच्या म्युझियमच्या माध्यमातून या ठिकाणी पिच आहे आणि ग्राउंडसुद्धा राजस्थान रॉयल हाय परफॉर्मन्स सेंटरच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी भारतीय संघातील दिग्गज खेळाडू, मग त्यामध्ये यशस्वी जयस्वाल असो, रियान पराग असो किंवा अन्यही प खेळाडू, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू, विदेशातील खेळाडू या ठिकाणी येत असतात. अजिंक्य रहाणे आहे, स्टीव स्मिथ आहे, या दर अशा प्रकारचे अनेक खेळाडू या ठिकाणी येऊन गेलेले आहे. त्यांनी आपला वेळ या ठिकाणी घालवलेला आहे. एकंदरीत या म्युझियमला, या क्रिकेटच्या म्युझियमला एक वेगळं महत्त्व प्राप्त झाले आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी विविध जिल्ह्यातील मग आणि विदेशातील सुद्धा नागरिक या ठिकाणी येऊन या ठिकाणी भेटी देत असतात. त्यामुळे क्रिकेट विश्वातील नागरिकांसाठी ही एक मोठी पर्वणी ठरत आहे. Nilesh Bangale, N D T V Marathi, Wardha.